रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आत्ता आपण तळेगाव दाभाडे शाळा चौक या ठिकाणी असणाऱ्या विठ्ठल मंदिरामध्ये आहोत. तर या ठिकाणी भाकरी संकलन झालेलं आहे, तर नक्की आपण काय माहिती सांगाल?
या ठिकाणी मावळ तालुक्यातला श्री क्षेत्र भंडारा डोंगर या ठिकाणी दरवर्षी माघ शुद्ध दशमी सोहळा या निमित्तानं सप्ताह चालू असतो. या सप्त्यामध्ये अखंड अन्नदान या ठिकाणी केलं जातं. या ठिकाणी दिनांक 30 तारखेला आज 30 जानेवारी रोजी तळेगाव दाभाडे या ठिकाणी भाकरी संकलन करावं असं आवाहन करण्यात आलेलं होतं. श्री विठ्ठल मंदिर संस्थान तळेगाव दाभाडे या संस्थांच्या वतीने 9:30 वाजेपर्यंत इथं भाकरी आणून द्याव्या आणि त्यानंतर पण भाकरी स्वीकारल्या जायचं असं आवाहन केलं होतं. त्या आव्हानासाठी आम्ही वेगवेगळ्या जे काय तळेगावाचा गावठाण भाग असेल, कॉलनी असेल, अशा या वेगवेगळ्या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे किंवा प्रत्यक्ष मेसेज देऊन त्या भाकरी संकलनासाठी प्रयत्न केला होता. या भाकरी संकलनाला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. गाव भागातनं भेगडेआळी असेल, कुंभारवाडा असेल, कैकाडी आळी असेल, सानेआळी, शाळा चौक, तेलेआळी किंवा वेगवेगळ्या भागातनं तळेगावातल्या या ठिकाणी भाकरी संकलन झालेले आहेत. भाकरीबरोबर काही लोकांनी चपाती पण या ठिकाणी दिलेल्या आहेत. साधारण सांगितल्याप्रमाणे 450 घरातनं 2,500 ते 3,000 भाकरी आत्तापर्यंत जमा झालेल्या आहेत. साधारण 4,500 ते 5,000 भाकरी आणि चपातीचं या ठिकाणी संकलन होईल असं आम्हाला अपेक्षा आहे. आणि यापुढे देखील असं वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा अन्नदानासाठी मागणी केली जाईल त्या ठिकाणी तळेगाव दाभाडेच्या नागरिकांच्या वतीने असाच उत्स्फूर्त प्रतिसाद कायम दिला जातो, यापुढे व दिला जाईल. ही जी अन्नदानाची सेवा करण्याची संधी भंडारा डोंगर समितीच्या वतीने आम्हाला दिली त्याबद्दल समस्त तळेगाव नागरिकांच्या वतीने मी सर्व विठ्ठल मंदिर संस्थान असेल, भंडारा डोंगर असेल व तिथले ट्रस्टी असेल यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.